श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी मागील पाच दिवसांपासून ते उपोषणास बसले आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांना फोनवरून बोलून सविस्तर माहिती दिली आणि तात्काळ संबंधित विभागाला कार्यवाही करण्याचे आदेश दिले. शिवसेना नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याबरोबर फोनवरून चर्चा करून संबंधित विभागाला कार्यवाही करण्याचे आदेश चंद्रकांत खैरे यांनी दिले. तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांची विचारपूस केली आणि तब्येतीची काळजी घेण्यास सांगितले. अक्कलकोट तहसीलदार यांना फोन करून अनिल कोकीळ यांनी जे रास्त मागण्या आहेत ते तहसीलदार लेवलनी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या असे आदेश दिले. नाहीतर मोठे जन आंदोलन उभे राहिले तर मग होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असे ठणकावून सांगितले. तात्काळ तहसीलदारांनी संबंधित सर्व विभागाची बैठक दोन दिवसात लावून तोडगा काढणार असे सांगितले. तहसीलदार यांनी विनंती केली की लवकरात लवकर जे शक्य आहे त्या सर्व मागण्या त्वरित मान्य करून घेऊ असे आश्वासन दिले. यावेळी शेतकरी बांधव व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अं, आज अ, अक्कलकोट इथे आलेलो आहे. आमचे अक्कलकोट तालुक्याचे तालुका प्रमुख श्री आनंद बुक्कानुरे यांनी गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण आमरण उपोषण केले. आज पाचवा दिवस आणि काल रात्री दडपशाही प्रशासनाने करून काल रात्री दीड वाजता त्यांना पोलिसांच्या धाक दपशाने त्यांना जबरदस्तीने गाडीत घालून त्यांना रुग्णालयात घेऊन आले. रुग्णालयात आल्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांची ट्रीटमेंट नाकारलेली आहे. परंतु या प्रशासनाला काय झालंय हा समोरचा प्रश्न आज सगळ्यांना पडलेला आहे. या अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. साखर कारखाना साखर कारखानदार आहेत, त्यांची मजुरी वाढत चाललेली आहे. साखर कारखानदार शेतकऱ्यांचे वीज बिलं देत नाहीये, ऊसाची बिलं देत नाहीत, पेंडिंग बिल आहेत. एक एक वर्ष त्यांना बिल देत नाही. दोन दोन तीन तीन लाख रुपये त्यांनी पेंडिंग ठेवले. सामान्य नागरिक, सामान्य शेतकरी कसा जगायचा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. एकतर गेल्या पंधरा दिवसापूर्वी पावसाने या शेतकऱ्यांचे अक्षरशः दैना करून टाकलेले असताना आज एका आशेने सर्व शेतकरी त्या शेत साखर कारखानदारांच्याकडे आशेने बघत होते, परंतु त्यांनीही त्यांची ऊसाची बिलं देण्याचे नाकारलेलं आहे. त्या विषयावरून आमचे आनंद बुक्कानुरे यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. या प्रशासनातले अधिकारी तहसीलदार मगर साहेब यांच्याशी मी आताच बोललो, परंतु त्यांच्या बोलण्याची पद्धत आणि त्यांना या उपोषणाबद्दल असलेला अं, निष्क्रियपणा ते अतिशय त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून जाणवला. त्यांनी सर्व राज्य सरकारवर ढकललंय आणि त्यांनी हात वरती केलेले आहेत. हे अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि उद्या आमचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांना प्रकृतीत काही बरं जास्त कमी जास्त झालं तर संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल, कारण हा लढा हा शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांना जगवण्यासाठी आहे, आपल्या म, जो अन्न देतो त्याला जगवण्यासाठी आहे. त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे शिवसेना ठामपणे उभी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काल शेतकऱ्यांच्या बरोबर होता, आज शेतकऱ्यांबरोबर आणि उद्याही शेतकऱ्यांबरोबर आहे, एवढं मी संपर्क प्रमुख म्हणून सर्व शेतकऱ्यांना आश्वासन देतो.